नमस्कार, अक्षरा रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. एकदम रेशनच्या तांदळाचे तांदूळ न न भिजवता कसं मी पापड तयार केलेले आहे. खिचियाचेच पापड आहे, पण खिचिया न घेता एकदम मस्त असं कुकरमध्ये मी हे पापड तयार केलेले आहे. टम्म फुगणारे फुलासारखे आपलं हे पापड तयार केलेले बघू शकता. मी आता तुम्हाला हे तळून दाखवत आहे तीन चार बघा. आणि तेल पण जास्त घेत ओढत नाही, एकदम मस्त आणि खुसखुशीत आपलं हे रेशनच्या तांदळाचे Khichiya papad मी तयार केलेले आहे आणि ते तळ तळून दाखवत आहे. बघा केवढं छोटं आहे आणि तळल्यावर केवढं मोठं फुलासारखं फुलते बघा. एकदम मस्त असं टम्म फुल फुलणारे आपलं हे तांदळाच्या तांदळाचे पापड आहेत बघा. खूप छान आप हे तांदळाचे पापड होते. खिचिया वगैरे न घेता डबल वगैरे सगळं काम आपलं वाचते, झटकीपट होणारे हे आपलं पापड आहे. एकदा वापरून घ्या, एकदा हे करा, त्याच्यापेक्षा झटकीपट होणारे आपले हे पापड आहे. आणि आपण मसाला पण मसाला पापड जसं भेटते हॉटेलमध्ये तसं आपण करून पण मुलांना देऊ शकतो. तेल पण जास्त घेत नाही, घरच्या घरी आपल्याला हे मसाला पापड तयार करता येते. बघू शकता अशा प्रकारे मी एवढं तळून तुम्हाला दाखवलेलं आहे आणि थोडंसं कुस्करून दाखवत आहे. बघा किती छान मऊ आहे. अशा प्रकारे मी थोडंसं लाल आणि पांढरे पापड तयार केलेलं आहे. तर व्हिडिओला रेसिपीला पण सुरुवात करूया. तर एक किलोभर मी तांदूळ घेतलं होतं रेशनचं, स्वच्छ निवडून घेतलं. मी काय धुवून वगैरे धुवून वगैरे काय घेतलं नाही, निवडून थोडंसं कापडाने पुसून घ्यायचं आणि गिरणीमध्ये दळून आणायचं. एक किलोभर मी दळून आणलेलं आहे. ते डब्बा जेवढा आहे ते दाखवत आहे भाताचं, तेवढंच मी पीठ घेतलेलं आहे आणि तेवढंच आपण पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चार चमचाभर पापडखार टाकलेला आहे आणि तीन चमचा मीठ टाकलेलं आहे. मीठ थोडंसं कमी टाकायचं वाटल्यास. आणि पांढरे तीळ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि थोडंसं दोन चमचाभर जिरे टाकलेले आहे. जिरे जास्त टाकायचं नाही, लाटताना किंवा आपण पापड यंत्रामध्ये करताना थोडंसं फाटण्याची शक्यता असते, त्यामुळं जिरे थोडंसं कमी टाकायचं. जिरे आणि तीळ खूप आती टाकायचं नाही, छान लागते, छान दिसते म्हणून थोडंसं कमीच टाकायचं. आणि थोडं थोडं करून जे मी डबामध्ये पाणी के केलं होतं मिठाचं वगैरे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, मीठ वगैरे पाणी टाकलेलं. त्यानंतर ना आपण हे पीठ घेतलं होतं ते चाळून त्याच्यामध्ये थोडं थोडंसं करून पाणी टाकून असं भजीसारखं आपण भज्याला जसं पीठ करतो त्या पद्धतीनं करून आपण कुकरच्या भांड्यामध्ये भरायचं. बघू शकता असं मला पांढरं आणि लाल कलरचं करायचं होतं म्हणून एका डब्यात मी पांढरं करून घेतलं, ठेवलं ते कुकरच्या साईडला. आणि दुसऱ्या परते परातीमध्ये अजून राहिलेल्या पिठामध्ये थोडंसं लाल कलर टाकून हे लाल पीठ करून घेतले, बघू शकता. अशामध्ये हे दुसरं कुकरच्या भांड्यामध्ये मी पीठ सर्व टाकत आहे आता बघा.
अशा पद्धतीनं सर्व टाकून घ्यायचं. त्यानंतरनं कुकरचं भांडं घ्यायचं. कुकरमध्ये सात ते आठ आपण शिट्ट्या घ्यायचं आणि थंड झाल्यावर काढून बघायचं. बघा खूप छान आपलं हे शिट्ट्या झालं, पीठ शिजलेलं असते. सात ते आठ घेतल्यानंतर ना खूप गरम असतानाच आपण हे पीठ मळून घ्यायचं छानपैकी. बघा लाल असलेलं मी काढलं, नंतर न पांढरं पण पीठ हे लालचं पापड झाल्यावर मी पांढरं केलेलं आहे. अशा पद्धतीनं सर्व मी काढून घेतलं कुकरमधलं. आणि आपण हे गरम आहे खूप म्हणून मी लाटण्याच्या सहाय्याने असं पीठ आपण व्यवस्थित छान मळून घ्यायचं अशा पद्धतीनं बघू शकता. एक प्लॅस्टिकमध्ये घ्यायचं, छान पद्धतीनं आपण सगळीकडे मिक्स करून करून दहा ते पंधरा मिनटं आपण व्यवस्थित मळून घ्यायचं. बघा अशा पद्धतीनं त्याचे पीठ होते. त्यानंतरनं मी माझ्याकडं पापडचं यंत्र आहे, त्यामध्ये मी थोडंसं मोठं गोळा करून आणि बघा अशा पद्धतीनं मी हे पापड तयार करत आहे. बघा एक ते दोन वेळा असं फिरून आपण गोल आणि एकदम पातळ खूप छान तुम्ही काय म्हण लाटण्याच्या साहाय्याने पण हे लाटून पापड तयार करू शकता. मला थोडंसं मुली होत्या म्हणून मी त्यांनी मला करायला मदत होते म्हणून मी केले. बघा अशा पद्धतीने हे एकदम दोन प्लॅस्टिक घेऊन आपण वाळवून वगैरे घ्यायचं. खूप छान आपलं हे पापड तयार होते. आणि घ एक दिवस उन्हात टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी आपण एक दिवस फॅनखाली टाकायचं, सॉरी दुसऱ्या दिवशी आपण उन्हात ठेवायचं. एकदम मस्त टम्म फुगलेले बघा आपलं हे रेशनचे तांदळाचे पापड. खिचिया वगैरे जास्त काही नाही, कमी तासामध्ये कमी वेळात आपल्याला भरपूर पापड तयार करता येते. बघा व्हिडिओ जर आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सर्वांना मनापासून धन्यवाद. Thank you.